अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दी कागल एज्युकेशन सोसायटी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. महिलांचे समाजातील व कुटुंबातील महत्त्वाचं स्थान आहे. याचा सार्थ अभिमान बाळगण्यासाठी व आपली आई, बहीण, सहकारी, मैत्रीण, संसारातील महत्त्वाच्या पत्नीचं नातं सांभाळणारी अर्धांगी अशा विविध भूमिका पार पाडणारी एक आदिशक्ती नारी, तिच्या सन्मानासाठी महिला दिन साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून दी कागल एज्युकेशन सोसायटीच्या D.Ed व B.Ed महाविद्यालयात विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विद्यार्थिनींनी आपल्या अंगभूत कला सादर केल्या. तसेच D.Ed.ची विद्यार्थिनी स्नेहल लाड हिने शिवकालीन लाठीकाठी तसेच तलवारबाजी, भाला चालवणे ही प्रात्यक्षिके करून रणरागिणी धाडशी महिलांचं दर्शन घडवलं, तर महिलांनी सबला बना असा संदेश दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजच्या प्राचार्या लडाखे होत्या, तर कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून D.Ed.चे प्राचार्य GC Mestri हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता लाड हिनं केलं, तर कार्यक्रमाचे आयोजन RK Patil, सौ घाट यांनी केलं. RB Kadam, RS Kumbhar यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष सुनील माने यांचे सहकार्य लाभलं, तर संस्थेचे सचिव भैया यांचे मार्गदर्शन मिळाले. तसेच संस्थेचे संचालक बिपिन माने, शंकर संगपाळ यांची प्रेरणा मिळाली. या कार्यक्रमास विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. DR Mane महाविद्यालयात कागल येथे राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न. कागल येथील DR Mane महाविद्यालयामध्ये प्रवास व पर्यटन आयोजन आणि व्यवस्थापन या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न झाली. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात पलूस आणि कागल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने भूगोल व इतिहास विभागाच्या वतीनं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तिसऱ्या सत्रातील प्रमुख मार्गदर्शक म्हणून कृष्णराव माळी लाभले. त्यांनी बदलते पर्यटन आणि लोकांच्या बदलत जाणाऱ्या अपेक्षा तसेच ग्रामीण भागामध्ये पर्यटन व्यवसाय कसा रुजवता येईल या अनुषंगाने मार्गदर्शन केलं. या सत्राच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबूराव गुरखे होते. ही कार्यशाळा संपन्न व्हावी यासाठी प्राध्यापक विनायक माळी, मयूर गौड, सरस्वती गायकवाड, रणजित पाटील, विश्वजित खाडे यांचे सहकार्य लाभले. पूर्व कार्यशाळेचे आभार प्राध्यापक डॉक्टर आदिनाथ गाडे यांनी मानले. सूत्रसंचालन संदीप वाडीकर, डॉक्टर सरस्वती गायकवाड यांनी केलं. कार्यशाळा 3 सत्रात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर RS Salunke होते, तर उद्घाटक म्हणून DR Mane महाविद्यालय परिसर संचालक डॉक्टर प्रवीण चौगले उपस्थित होते. स्वागत प्राचार्य डॉक्टर नंदकुमार कदम यांनी केलं. प्रास्ताविक डॉक्टर आदिनाथ गाडे यांनी केलं. आभार डॉक्टर संतोष जेठीथोर यांनी मानले. बीजभाषक म्हणून शिवाजी विद्यापीठातील ट्रॅव्हल्स टुरिझम सेंटरच्या समन्वयक डॉक्टर मीना पोद्दार या उपस्थित होत्या. त्यांनी पर्यटन आणि प्रवास यातील भेद स्पष्ट करून जगात पर्यटन व्यवसाय कसा विकसित होत आहे हे सांगून त्यातील रोजगाराच्या संधी कशा प्राप्त होतील हे स्पष्ट केलं.
दुसऱ्या सत्रात मार्गदर्शक म्हणून ऋषिकेश पाटील उपस्थित होते. त्यांनी परदेशी पर्यटन पूर्वतयारी तसेच पासपोर्ट, व्हिसा कागदपत्राच्या अनुषंगाने मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी पलूस कॉलेजचे डॉक्टर भाट होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.